हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही गेलो होतो संडेच्या दिवशी भद्रा मारुतीला दर्शन करायला. आम्ही तर जसं छत्रपती संभाजीनगरला आल्यापासून आम्ही भद्रा मारुतीला गेलोच नव्हतो, म्हणजे बघितलेलं नव्हतं. हे पहा भद्रा मारुती किती म्हणजे छान आहे ते.
चला.
संडेच्या दिवशी पण इतकी गर्दी होती.
ते काय, हे बघा पूर्ण दिसतंय, हे दिसतंय.
आणि तसं छत्रपती संभाजीनगरला 2 वर्ष झाले तरी पण म्हणजे काही ठिकाणं आम्ही फिरलेले नाही आहे.
<laughs> हे दिसतंय, सगळं दिसतंय.
तर म्हणलं चला एक एक पाहून घेऊ. खूप जणांकडनं ऐकलं होतं खूप छान आहे आणि खूप म्हणजे जे मागितलं ते पूर्ण होतं, म्हणून आम्ही दोघंजण गेलो होतो.
साईडला बसू
बघू शकता तुम्ही, हे बघा मारुतीचा फोटो. आणि गर्दी पण खूप होती, ऊन खूप होतं. रविवारच्या दिवशी पण मला वाटलं नव्हतं रविवारी गर्दी असेल म्हणून, कारण मोस्ट ऑफ the तर सगळेजण शनिवारी जातात.
मारुती मंदिरात खुलताबादच्या मारुती मंदिरात आलो.
गर्दीत काही व्यवस्थित दर्शन होणार नाही म्हणून आम्ही रविवारी गेलो होतो. आणि सुट्टी पण रविवारी असते ना, शनिवारी सुट्टी नसते, त्यामुळं मग आम्ही रविवारी गेलो.
इथे जी प्रार्थना केली ती पूर्ण होत आहे.
पण रविवारी पण जाऊन पाहते तर काय गर्दीच गर्दी होती.
मी पण काही, आम्ही पण दोघांनी काही मागितलं आहे, ते पण आम्ही पूर्ण स्वप्न झालं का, म्हणजे पूर्ण झालं आमचं, परत आम्ही येणार, पूर्ण फॅमिलीसोबत येणार
आणि मग आम्ही तिथं दर्शन घेतले. दर्शन घेणं झाल्यानंतर आम्ही थोडंसं बसलो, बसून गप्पा शप्पा केले.
असं मी देवाला मागितले.
बघू शकता तुम्ही
रविवारचं पण गर्दी आहे.
हां,
गर्दी, लाईन लागलेली होती भाविकांची सगळ्या.
फॅन का बरं बंद आहे?
आणि मस्त असं दर्शन झाले. मग आम्ही बराच वेळ तिथं बसलेलो होतो, म्हणजे छान वाटत होतं. मंदिरात बसलं ना असं उठावंच वाटत नाही मला.
ते रविवारचं पण इथं लोक असतात.
तर तुम्हाला वाटतं का नाही मंदिरात गेल्याच्या नंतर असं म्हणजे मंदिरातून लवकर बाहेर यावंच वाटत नाही, कुठल्या पण जाऊ दे मला. तुम्हाला पण असं वाटतं का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा मला.
गर्दी असतो ना, आणि काल पण शनिवारचं पण गर्दी असतो.
आणि प्लीज मी तुमच्यासाठी एवढं उन्हातानाचं बरं नसलं तरी जाऊन व्हिडिओ करते, तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा, मला सपोर्ट करा प्लीज.
छान वाटतं मंदिरात आले की. असल्या उन्हात आलोय आम्ही मंदिरात.
आणि हे पहा मी ते वरती पण ना असं खूप छान हे केलेलं होतं काम.
वरचं डिझाईन दाखव.
आणि ते हे लिहिलेलं होतं तिथं, काय म्हणतात, महादेवांचे जेवढे पण रूप होते ना, म्हणजे प्रत्येक रूपाचं जे जे नाव होतं ते ते नावं लिहिलेले होते तिथं, परत मंत्र लिहिलेले होते.
हा, खूप छान आहे वरी. काय वाटतं तिथं महाकालेश्वर, ममलेश्वर, वैद्यनाथ ठिकाणी सगळ्या यांचं महादेवांचे नाव लिहिलेले आहेत.
ते असं खूप इतकं सुंदर वाटत होतं ना. ते कोणतं काम म्हणतात ते नाही माहिती मला, म्हणजे कुठलं काम आहे ते नाही समजत, पण खूप छान होतं ते. असं वाटत होतं की बस इथून आता जाऊच नाही घरला, पण काय करावं, घरी आलो. मग थोडा वेळ दोघंच गेलो होतो, लेकरांना नव्हतं नेलेलो उन्हामुळं आम्ही. आणि मग तिथून शनिदेव पण पाहिलं मी, म्हणलं अरे मला माहिती नव्हतं ते शनिदेव पण आहेत. मग शनिदेवाच्या ह्याच्यात बायका जात नाहीत, मग फक्त राम एकटे गेले आणि तेल वगैरे ते वाहिले. आणि छान होतं. म्हणजे मी शनिदेवचं मंदिर पण असं कधी बघितलेलं नाही आहे कुठं. मस्त होतं सगळं काही, छान वाटलं पाहून. खूप उन्हाचं ऊन झालं होतं आम्हाला जायला, त्यामुळं खूप थकलेलो होतो. आणि आम्ही इथं भद्रा मारुतीचं हे पण विचारलं, तुम्ही ऐका.
झोपलेला मारुती.
याला पुराण म्हणजे पहिल्या काळामध्ये त्याला स्वयंभू मूर्ती म्हणलं जातं. आता पण स्वयंभूच मूर्ती आहे. झोपलेला मारुती हा एक साईडला झोपलेला आहे डाव्या हातावर. तर भद्रसेन राजा होता. तो भद्रसेन राजा मारुतीची तपस्या करायचा, भजन गायचा, गीत गायचा. एक दिवस भद्रसेन राजा बोलले मारुती रायाला का तुम्ही इथं विश्रांती करा, मी तुमच्यासाठी भजन गीत गातो. भजन गीत गाता आता भद्रसेन राजा मारुती रायाला प्रसन्न झाले आणि ते तिथंच लेटून गेले. ती खूप म्हणजे खूप जुनी
म्हणजे असं निद्रा अवस्थेतली मारुती दुसरीकडे कुठेच नाही ना आपला?
हो आहे ना, दोन ठिकाणी, दोनच ठिकाणी.
पुण्या
इथं छोटा आहे आणि इथं सगळ्यात मोठं म्हणलं तर प्रयागराजला आहे.
प्रयागराजला का?
प्रयागराजला.
दोनच ठिकाणी आहे ना आपल्या म्हणजे इंडियामध्ये.
हो, दोन, हो, दोनच ठिकाणी.
चालेल. तुमचा पेढा कसा दिला हा?
100ला पाव आहे.
खाल्ला ना?
हा 100 आहे तो 120.
तो 50चा द्या. आता तुम्ही एवढा आवाज देताय म्हणून.
आमचा आवाज द्यायचं कामच असतं.
आणि आम्ही इथे त्या दादाला विचारलं सगळी काही माहिती, म्हणजे इथे निद्रावस्थेतलं मारुती कसं काय आहे, काय आहे त्यांचं महत्त्व, तर ते सांगितले, तुम्ही ऐकलंच असाल व्हिडिओमध्ये.
काय दर्शन तेन घेतलं ना आता, आताशी दर्शन तेन झालं. काय घ्यायचं
मग आम्हाला ते जाते वेळेस म्हणजे तिथे जे पेढे प्रसादवाले असतात ना, ते खूप जण म्हणत होते, इथे म्हणत होते इकडे या, एक म्हणत होते इकडे या.
या प्रसाद खायला.
मग आम्ही पहिले यांच्याकडे घेतलं नव्हतं या दादाकडं, पण ते दादा खूप हे करत होते, त्याच्यामुळं मग दर्शन करून जाते वेळेस त्या दादांकडनं पण घेतलं आम्ही.
दोनदा उडाली होती ती टोपी दोनदा.
आणि मध्येच व्हिडिओ करता करता व्हिडिओचा कलरच चेंज झाला होता.
हे काय झालं कलर?
मी म्हणलं आता काय झालं देवा, मी परेशान झाली, मला समजलंच नाही हे काय झालं मध्येच.
कलर कोण असं बदलला?
मग परत झालं चांगलं, काय झालं होतं काय माहिती, मला पण नाही कळालं. मग तिथं थोडा वेळ बाहेर पार्किंग जी होती ना तिथं थंड वाटत होतं, असं मस्त बसलेलो होतो आम्ही. आणि थोडंसं थांबलो, मग आम्ही तिथून मग निघालो. चला म्हणलं आता जाऊ आपण. मग तिथून आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्याच्या नंतर ना मस्तपैकी असं थोडंसं ऊन होतं म्हणून आम्ही उसाचा रस वगैरे घेतला. ते बघू शकता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये. आमच्या इथे गप्पा चालल्या होत्या. ते म्हणत होते तुला बरं नाही तर कशाला आली तू अशा उन्हामध्ये, उगाचच घेऊन आली तर आली, मला पण आली. ते नाईट करून येतात ना, मग नाईट करून आल्यामुळं त्यांना दिवसभर मग झोप येते. पण मग मी म्हणलं होतं चला आपण पाहू भद्रा मारुती, आपण कधी बघितलंच नाही, खूप दिवसाची इच्छा होती की जायचं जायचं जायचं. ते म्हणतात ना, देव जेव्हा बोलवतो ना त्या ठिकाणी आपण देवाकडं तेव्हाच जातो. लय आपण किती प्लॅन करू, काही करू, आपलं काही ना काय काही ना काय अडचणी येत असतात. आणि मग तिथून इथं उसाचा रस घेतलं, या तुम्ही पण उसाचा रस प्यायला.
उसाचा रस पण पिऊन असं थंड वाटत नव्हतं, एवढं बापरे भयानक ऊन होतं. आणि मी पहिल्याच दिवशी शनिवारी स्लाईन लावून आलेली होते आणि मी स्लाईन लावलेलं असताना संडेला पण मला सकाळी स्लाईन लावलेलं होतं. मला व्हिडिओ करायचे होते आणि भद्रा मारुतीला जायचं पण होतं, म्हणून मी फक्त निघाली होती. मला आणि घरी मी मम्मीला सांगितलं नव्हतं मी तिकडं उन्हात चालली म्हणून, मग मम्मीला माहिती नाही आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा.